मी उगं इकडं आले गपचूप घरामाग गंजीच्या मागून माग बोलण्यासाठी.
हो, मला कळलं तुझं लग्न झालंय.
हं.
कुठं दिलं तुला?
अं, अं, मला अं, मला मुंबईला दिलंय सिटीमध्ये.
आणि किती काय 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 कसं कसं आहे?
कसं कसं म्हणजे माझ्या घरी लय चांगलं आहे. माझा फोर बी एच केचा एक फ्लॅट आहे. परत माझा एक बंगलो आहे मेन मुंबईच्या मेन एरियामध्ये, चांगल्या कॉलनीमध्ये.
हम्म.
आणि माझा नवरा मोठ्या I T company, तो इंजिनियर आहे आणि मोठ्या पोस्टला आहे. आणि त्याला अठरा हजार रुपये महिना आहे. अठरा हजार तू जिंदगीत कधी विचार केला होतास का अठरा हजाराचा? तेवढा माझ्या नवऱ्याला महिना आहे, महिना, समजलं का तुला?
मग मग तो मला सोड
तर आयुष्यात कधी तू अठरा हजार बघितले नसतील.
तो मला सोडून दि त्याच्यामुळे दिलं काय माझ्याकडे काय नाही म्हणून
काहीच नाही. तू काय खायचं प्यायचं झोपायचं आणि हिंडायचं, ह्याच्याशिवाय तुला दसरा दुसरा धंदा होता का? ह्या मित्राचं शर्ट घ्यायचं, त्या मित्राची पॅन्ट घ्यायची, चौथ्या मित्राची गाडी घ्यायची आणि उगा शायनिंग मारीत हिंडायचं. अरे मी तुला पिटलेच नसते भिकाऱ्या. मला काय माहिती ह्या मित्राची पॅन्ट, त्या मित्राचं शर्ट, त्या मित्राची गाडी होती म्हणून. मला वाटलं सगळं तुझंच आहे आणि रोज एक नवीन गाडी घेऊन यायचंच.
असं.
मला वाटलं बाई याच्याकडं किती मोठं गाड्याचं कलेक्शन आहे. मला काय माहित रोज ह्या त्या मित्राकडून मागून आणत होतास आणि पेट्रोल बी टाकीत नव्हतास त्याच्या गाड्याला म्हणून. नाही तर मी तुला पटलंच नसते कधी जिंदगीत.
बरं, आज तू गावाकडे आलीस ना वाटतं?
हो.
येताना तुला जी काळी गाडी दिसली त्याच्याकडे तू किती वेळ बघत होतीस?
हम्म. हो, मग गाडी भारी होती ना ते, म्हणून मग आता घा- भारी वस्तूकडे माणसाचं अट्रॅक्शन जातच. पण कोणाची होती काय की आमच्या गावामध्ये एवढी भारी गाडी? मी तर बघितलीच नाही. त्यात मी बघत होते पण कुणी माणूसच दिसला नाही. असेल कोणाची बाहेरचं वगैरे असेल, काय माहिती. तुला काय करायचंय? तू जिंदगीमध्ये तसली ब मी तरी बघितली, तू तर तसली बघितली बी नसशील.
फॉर your information, ती गाडी माझी आहे.
हम्म. काय?
हम्म.
हम्म भिकारड्या, तुझ्या खिशामध्ये रुपये नव्हता. अरे कधी चहा पाजला तर चहाचं बिल द्यायला तुझ्याकडे पैसे नव्हते. मी पैसे दिलेत मी, आणि तू म्हणायला लागला ती गाडी माझी. अरे तू जिंदगीत कधी बघितली बी नसशील ती गाडी.
मला पाच पाच कोटी रुपयाची लॉटरी लागली. तू तू जसं इकडं तुझं इकडं लग्न झालं आणि तिकडं मला लॉटरी लागली. मग मला कळलं की तूच दलिंदर होतीस माझ्या आयुष्यात. जशी तू निघून गेलीस माझी दलिंद्रीच पार झाली सगळी. पाच कोटी रुपयाची लगेच मला लॉटरी लागली. आता त्या पाच कोटचे मी पंचवीस कोटी रुपये केलेत.
हो का?
हम्म.
मग आधी का म्हणून नाही फोन केला?
कायला फोन करू? मला कळलं ना तू दलिंदर आहेस म्हणून. आता जिथं जाशील का तिथं त्या बुडतीचे पाय ढावाकडे कसे असतील तसं आहे काळ्या जिबीचीच तू. माझी तर दलिंद्रीच लागली होती बघ. तू जशीच माझ्या आयुष्यात आलतीस का, मला तुला सांगतो पुडी खाया पैसे नव्हते, चहा प्यायला पैसे नव्हते.
हम्म.
पण जसेच तुझं इकडं शुभमंगल सावधान झालं आणि इकडं मला फोन आला, Mister Lakhan Chavan, you have earn five crore rupees.
हा. हम्म. पण मी किती बी माझं जरी लग्न झालं तरी माझं आज बी तुझ्यावर प्रेम आहे.
ठेव फोन, ठेव, चल. आज मी आज ठेव फोन, चल.
अरे मी
भिकाऱ्यान कुठं काय म्हणते काय मला.
मी तुझ्या एवढं प्रेम आजपर्यंत बी कुणावर.